आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील मालेगाव येथील कॅम्प परिसरातील सोमवार बाजारपेठमध्ये असलेल्या मराठी शाळा निवासी अंधशाळेच्या पत्र्याच्या शेडमध्ये आज 15 एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास अचानक आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या पत्र्याच्या शेडमध्ये शाळेच्या बांधकामासाठी लागणाऱ्या लाकडी सेंटरिंगचे सामान ठेवलेले होते. कुणी अज्ञात व्यक्तीकडून खोडसळपणा करत आग लावल्याचे आल्याचे वृत्त हाती आले आहे. तत्पूर्वी शाळेचे व्यवस्थापन मंडळ व मालेगाव अग्निशामक दलास कळविले असता त्वरित घटनास्थळी तीन बंब हजर होत आग विझवण्यासाठी अथक परिश्रम घेतले. सोमवार बाजार भरत असल्याने प्रचंड गर्दी होती, परंतु स्थानिक नागरिक व अग्निशामक दलाने आगीवर नियंत्रण मिळत आग आटोक्यात आणली. या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी लाखो रुपयाचे सामान जळून खाक झाले असल्याचे वृत्त आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.